इंदिरा गांधी स्टेडियम अद्ययावत झाल्यापासून सोलापुरात 11वा बीसीसीआयचा सामना होत असल्याची माहिती देण्यात आली.
सोलापूर शहरातील इंदिरा गांधी स्टेडियम अद्ययावत झाल्यापासून मागील 2 वर्षांपासून सोलापुरात होणारा 11वा बीसीसीआयचा क्रिकेट सामना होत असल्याची माहिती सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू यांनी दिली. शहरातील इंदिरा गांधी स्टेडियमचं नूतनीकरण झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात या मैदानाचं नाव होत आहे. याला महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन पूर्ण सहकार्य देत असून याबद्दल चांगली चर्चा होताना दिसून येत आहे. 10पैकी 9 सामने हे पॉझिटिव्ह झाले आहेत. 4 डिसेंबरपासून या मैदानावर हिमाचल प्रदेश आणि महाराष्ट्राचा सामना होत असून हिमाचलचे क्रिकेट खेळाडू शनिवारी या मैदानाबद्दल अतिशय उत्सुक असल्याचं चित्र दिसलं आणि त्यांनी आपला सरावही या मैदानावर केला. या सामन्यासाठी सोलापूरकरांनी अवश्य यावं अशी विनंती चंद्रकांत रेंबरसू यांनी केली. हा सामना 1 डिसेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत चालणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
हा आपण रिझल्ट पॉझिटिव्ह होईल. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन नक्कीच विनर होईल. आणि या स्टेडियमवर आज हिमाचल महाराष्ट्र सामना 1 डिसेंबर ते 4 डिसेंबर चालणार आहे. हा सर्वांसाठी मोफत फ्री असणार आहे. या सामन्यासाठी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन सर्व कमिटी आम्ही तयार आहेत, ते जोमाने काम करत आहेत. आज तुम्ही पाहत असाल, हिमाचल प्रदेश सरावासाठी सकाळी आलेलं आहे, दुपारी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन येणार आहे. आणि ह्याच्यासाठी आम्हाला सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष दिलीप माने, चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, श्रीकांत मोरे, दत्ताअण्णा सुरवसे आणि खासदार धैर्यशील मोहिते यांचं सहकार्य लाभत आहे. ते आमच्या पाठीशी आहेत. आणि सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे सर्व सिलेक्शन कमिटी, अंपायर कमिटी आम्हाला सर्वजण मदत करतात. या जोरावर आम्ही आज एवढ्या खात्रीने सांगतो, आम्हाला यापुढे कुठलेही मॅचेस दिले तर आम्ही ते यशस्वी पार काढू. आणि अजून महत्त्वाचं सांगायचं म्हणजे गेले 3 वर्ष सतत सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनने उत्कृष्ट नियोजनाबद्दल पारितोषिक घेतलेलं आहे.